प्रभाग क्रमांक नऊ मधील ध्रुवनगर येथील पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सांस्कृतिक सभागृहाचा लोकार्पण सोहळा आज नाशिक पश्चिम मतदारसंघाच्या कार्यसम्राट आमदार सीमाताई महेश हिरे यांच्या शुभहस्ते मोठ्या उत्साहात पार पडला. सीमाताई महेश हिरे यांच्या आमदार चाळीस लाख एवढ्या निधीतून हे सभागृह निर्माण झालेलं आहे. दरम्यान या सोहळ्यासाठी प्रमुख अतिथी म्हणून भोसला गटाचे संघ संचालक मिलिंदजी खांदवे, रेखाताई दाणी, संतोष राय तसेच प्रमुख वक्ते म्हणून नाशिक शहर कार्यवाह सुहासजी वैद्य हे उपस्थित होते आणि यावेळी प्रथमतः महापुरुषांच्या प्रतिमेचे पूजन करून दीप प्रज्वलन करण्यात आले. तसेच पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सांस्कृतिक सभागृहाचे आमदार सीमाताई महेश हिरे तसेच प्रमुख मान्यवरांच्या हस्ते फीत कापून सभागृहाच्या कोनशिलाचे उद्घाटन करण्यात आले आणि यावेळी राष्ट्रीय सेवा समिती विदुला शाखा ध्रुवनगर यांच्या वतीनं उपस्थित मान्यवरांचा यथोचित सत्कार करण्यात आला. यावेळी मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त केले.
नागरिक बंधू आणि भगिनींनो, सर्वप्रथम मी डॉक्टर हेडगेवार आणि गोळवलकर गुरुजी, छत्रपती शिवाजी महाराज आणि पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांना विनम्र अभिवादन करते. आज या हॉलचं लोकार्पण करत असताना अतिशय मनस्वी आनंद होत आहे, कारण आपण सगळेजण भूमिपूजनाच्या वेळेस मोठ्या संख्येने उपस्थित होतो आणि प्रथमच आपण बघतो की मंदिरांच्या समोर वारंवार आपण वेळोवेळी सभागृह बांधलेले आहेत, परंतु पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या नावाने आज या हॉलचं लोकार्पण होत आहे. ही खरोखर एक आनंदाची गोष्ट आहे. मंदिरासमोर सभागृह होत असतात, परंतु या सभागृहामुळे विदुला शाखेच्या ज्या आमच्या सगळ्या भगिनी आहेत, ज्या नेहमीच इथे काही ना काही उपक्रम घेत असतात, त्यांच्यासाठी खास एक हक्काची जागा उपलब्ध झालेली आहे आणि त्यामुळे अजून या शाखेचा विस्तार हा होणार आहे. आमच्या महिला भगिनी अजूनही इथे येऊन या शाखेमध्ये समाविष्ट होतील आणि अजून या आपल्या धर्माचा, त्याचबरोबर आपल्या शाखेचा प्रचार प्रसार इथून होणार आहे. खरं तर आपण सर्वजण या परिसरात राहत असताना आपण बघतो की जिथे आवश्यकता असेल तिथे आपण सभागृह बांधलेले आहे. त्याचबरोबर विविध, आत्ताच मी सुहासजींना सांगितलं की शंकराचार्य नास म्हणजे बालाजी मंदिर येथे खूप मोठं असं प्रशिक्षण केंद्र आणि त्याचबरोबर एक मोठी इमारत दोन मजली उभी झालेली आहे आणि निश्चितच तिथे सुद्धा आपल्याला वेगवेगळे उपक्रम हे आपल्या संघाच्या माध्यमातून, आपल्या वेगळ्या संस्थांच्या माध्यमातून तिथे घेता येणार आहे आणि अतिशय चांगली अशी ती बिल्डिंग सर्व नागरिकांना प्रत्येक अडचणीत सहभागी होतील आणि आपल्या परिसराच्या विकासासाठी हे लोक सतत झटतील. त्यामुळे आपण भारतीय जनता पार्टी बरोबर सर्वजण जोडलेले आहात, तोच विचार पुढे घेऊन आपण सर्वजण जाणार आहोत आणि येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये आपल्या सर्वांना भगवा झेंडा फडकवल्याशिवाय कोणीही शांत बसणार नाही अशी आपण सर्वजण प्रतिज्ञा घेऊन खरं तर काम करणार आहोत. मी आपला वेळ जास्त न घेता, खरं तर माझाही आज घसा बसलेला आहे, बोलायचं खूप आहे, परंतु मला घशामुळे जास्त बोलता येत नाही, परंतु प्रभाग नऊ मध्ये आतापर्यंत चांगले विकास कामं झाली आहेत. सातपूरमध्ये प्रभाग नऊ, त्याचबरोबर आठ, दहा आणि अकरा असे चार प्रभाग आहेत. प्रभाग नऊ मध्ये एस सी आणि एस टी हे दोन रिझर्वेशन आहेत आणि त्यामुळे दोन S C S T S C reservation आहे आणि त्यामुळे आठ, नऊ, दहा आणि अकरा हा सातपूरचा खरं तर बालेकिल्ला आहे भारतीय जनता पार्टीचा. आणि त्याच दृष्टीने आपल्याला पुढे देखील सातपूरमध्ये फक्त भारतीय जनता पार्टीचेच उमेदवार निवडून येतात अशी मानसिकता यापुढे देखील लोकांची असली पाहिजे आणि त्याच विचाराने यापुढे मतदान झालं पाहिजे. मतदानाची जागृती, मतदार याद्यांचं निरीक्षण या दृष्टीने आपण सगळेजण काम करूया. मी राष्ट्रसेविका समितीच्या सगळ्या आमच्या भगिनींचं मनापासून पुन्हा एकदा कौतुक करते की आपण या सभागृहाच्या माध्यमातून जास्तीत जास्त महिला या जोडून आपल्या या विचाराचा प्रचार प्रसार करूया, एवढं या निमित्ताने नमूद करते. कालच वंदे मातरम या गीताला दीडशे वर्ष पूर्ण झालेले आहेत आणि बंकिमचंद्र चट्टोपाध्याय यांनी या गीताचं लेखन केलेलं आहे. आणि आपण पूर्ण जरी आपल्याला म्हणता येत नसलं, आपण एक कडवं म्हणत असतो तरी आपण जास्तीत जास्त करून पूर्णपणे या गीताचं म्हणण्याचा प्रयत्न करूया. या गीताने कालच मोदीजींनी आपल्याला जे सांगितलं हे गीत नुसतं म्हटल्याने आपल्याला एक चैतन्य मिळत आहे. काल त्यांनी अतिशय सुंदर वक्तव्य वंदे मातरम यावर केलेलं आहे. त्यामुळे या गीतामुळे नुसतं एक स्फुरण चढलं, नुसतं ऐकलं तरी आपल्या प्रत्येकाच्या मनात आपल्या भारत मातेविषयी, आपल्या भूमीविषयी एक जागृती, एक चैतन्य निर्माण होतं आणि त्यामुळे दीडशे वर्ष पूर्ण झालेली आहेत. मी माझ्या खरं तर आपल्या सगळ्यांना पुन्हा एकदा शुभेच्छा देते नवीन वर्षाच्या आणि यापुढे देखील या भागात अजूनही जी काही विकास कामं असतील त्याकरता निश्चितच निधी उपलब्ध करून देऊन या भागाचा जास्तीत जास्त विकास करू, एवढंच या निमित्ताने सांगते. पुन्हा एकदा सर्वांना शुभेच्छा देऊन माझ्या वाणीला विराम देते. जय श्रीराम. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा. धन्यवाद.
महिलांसाठी आम्ही चालू केलं आहे की बऱ्याच महिलांचे हिमोग्लोबिन कमी असते, त्यांना रक्तदान तर करायचे असते पण हिमोग्लोबिन कमी असते, त्याच्यामुळे सगळ्यांचं हिमोग्लोबिन चेक करायचं आणि ते कमी असल्यावर त्यांना ट्रीट करून त्यांना परत ब्लड द्यायला भाग पडायचं. थोडक्यात म्हणजे स्वेच्छेने ब्लड डोनेशन करायचं. आता स्वेच्छेने म्हणजे तुम्ही मनापासून केलं पाहिजे की त्यात बऱ्याच लोकांचं म्हणणं असतं की तुम्ही आम्ही काही न हे करता रक्त देतो आणि तुम्ही मग आमच्याकडनं बॅग घेताना पैसे घेतात. ऍक्च्युअली तसं नसतं. ब्लड बॅग आम्ही घेतल्यानंतर त्याच्यात बऱ्याच प्रक्रिया केल्या जातात, बऱ्याच टेस्ट केल्या जातात, त्यालाही पैसे लागतात, रक्ताला पैसे लागत नाही. त्याच्यामुळे सगळ्यांनी पवित्र भावनेने येऊन रक्तदान करावं हे मी आवाहन करते सगळ्यांना. आणि आता सध्या रक्ताची खूप गरज आहे, त्याच्यामुळे जेवढं शक्य होईल सगळ्यांनी रक्तदान करावं एवढीच माझी इच्छा आहे. Thank you so much.
गेली तीन वर्ष अथक प्रयत्न करतो.
परंतु नेहमीच पावसाची किंवा अशी काही अडचणी येत गेल्या आणि ते ती मोठी अडचण आज सीमाताईंनी आपल्याला हे सभागृह बांधून जे लोकार्पण केलेलं आहे त्याचा खूप मोठा फायदा आपल्याला होणार आहे. या याचा विनियोग अतिशय मनापासून राष्ट्रसेविका समिती संघ हे खूप चांगले चांगले उपक्रम राबवून नियमित शाखा इथे लागेल आणि याच्यातून एक समाज प्रबोधन इथे केलं जाईल याची खात्री मी देते. या सर्वाचा लाभ ध्रुव नगरमधल्या वासी निवासी महिला आणि पुरुषांनी घ्यावा अशी मनापासून विनंती करते. नवीन कार्याला आणि या नवीन उपक्रमाला मनापासून शुभेच्छा. धन्यवाद.
आणि लोकांनी इथे येऊन फक्त उत्सव साजरा न करता, कारण की आपण बघतो की आपल्या देशाच्या चारी भोवताल जसे वातावरण आहे, पाकिस्तान झालं, बांगलादेश झालं आणि हल्ली नेपाळमध्ये झालं, तर आपल्याला संरक्षण या याची भरपूर आवश्यकता आहे. आणि आपल्याला असं विचार आला की आपण नाशिकमध्ये बसलो आहे, सेंट्रल महाराष्ट्र आहे आणि आपण सुरक्षित आहोत, तर आपण कोविड काळात बघितलं की कोविड झाल्यानंतर कोणीही वाचलं नाही. तसंच हा पण एक आक्रमणाचा कोविड याची एक जाणीव आपल्याला झाली पाहिजे आणि आपण याच्या सामना करता सज्ज झालो पाहिजे. याच्यासाठी हे सभागृह आणि याचा उप उपयोग होईल आणि याला आपण समाज मंदिर असंच राहू देऊ आणि पुढच्या वाटचालीसाठी या मंदिरात आपण काम करण्यासाठी आणि पूजन करण्यासाठी सज्ज होऊ, याच्यासाठी शुभेच्छा. धन्यवाद.
मनामध्ये असतं. पण या सगळ्या आत्मिक उन्नयनासाठी एक अट असते आपल्याकडे. अध्यात्माची पूर्व अट काय की आपलं अंतःकरण शुद्ध पाहिजे. आणि अंतःकरण शुद्ध कशाने होतं? सेवेमध्ये जेव्हा आपण इन्व्हॉल्व असतो, एखादं सेवा कार्य जेव्हा आपल्या हातून होत असतं तेव्हा आत्म्याची शुद्धता होते आणि आत्मा शुद्ध असला तर आध्यात्मिक प्रगती होते. तर प्रत्येकाने सेवा कार्याशी कुठे ना कुठे जोडून घेतलं पाहिजे आणि त्यासाठी देखील आपण सगळ्यांनी काम करावं. मग असं व्यक्तिगत करता येतो, पण समाज म्हणून आम्ही राहतो तेव्हा भारताच्या देखील अस्तित्वाला काहीतरी अर्थ आहे की भारताचा जीवन हेतू काय आहे. स्वामी विवेकानंदांनी सांगितलं की भारताचा जीवन हेतू हा आहे की जगाला आध्यात्मिक मार्गदर्शन आम्हाला करायचंय. तर जगाला आध्यात्मिक मार्गदर्शन करायचं तर आधी आपली तेवढी क्षमता असली पाहिजे. आणि त्यामुळे असे अनेक लोक एका अर्थाने तयार झाले पाहिजे. आणि ते जर व्हायचे असतील तर चार प्रकारच्या एनर्जीज लागतात. Physical energy, mental energy, spiritual energy आणि इमोशनल एनर्जी. या चारही एनर्जी इथून मिळाव्या असं केंद्र एका अर्थाने हे व्हावं, त्यासाठी आपण सगळ्यांनी प्रयत्न करा. आता उल्लेख झाला राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा.
राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला काय अपेक्षित आहे? मूल्याधिष्ठित एका अर्थाने समाजाची आम्हाला रचना करायची आहे. असा मूल्याधिष्ठित समाज की जो रामाचं आणि रावणाचं जेव्हा युद्ध होतं तेव्हा तो रामाच्या बाजूने उभा राहील.
या प्रसंगी भाजपा नेते महेशजी हिरे, रश्मिताई हिरे बेंडाळे, माजी नगरसेविका हेमलताताई कांडेकर, उषाताई बेंडकोळी, माधुरीताई बोलकर, ज्योतिताई शिंदे, जान्हवीताई तांबे, सविता गायकर, प्रवी प्रतिभा देवरे, धनश्री गिरासे, अर्चना तुपलोंढे, संगीता शेळके, भाजपा सातपूर मंडल अध्यक्ष नारायण जाधव, प्रेम पाटील, समाधान देवरे, महेंद्र शिंदे, पंच बजरंग शिंदे, सागर वैष्णव, निलेश जोशी, दिलीप गिरासे, संदेश पाठक, संजय राऊत, बाळासाहेब जाधव, राजू जाधव, अशोक जाधव, गोकुळ नागरे, शंकर कुर्मी, सागर जारे, शरद बेंडकोळे, गुलाब माळी, गौरव बोडके, दशरथ लोखंडे, दश संदेश पाठक, मनोज तांबे, प्रवीण पाटील, निलेश सोनार, संतोष कुलकर्णी, शरद काळे, सागर निगळ, सुनील म्हेत्रे, अंबादास अहिरे, विके पाटील, कॉन्ट्रॅक्टर गणेश ठाकरे आदी भाजपा पदाधिकारी तसेच राष्ट्रीय सेवा समिती विदुला शाखेच्या सदस्य आणि प्रभाग क्रमांक नऊ मधील नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. आलेल्या सर्व मान्यवरांचे आभार भाजपा सदस्य प्रेम दशरथ पाटील यांनी मानले आणि या कार्यक्रमाचे आभार प्रेम पाटील यांनी मानले. तसेच मान्यवरांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आले. एन सी एन न्यूजसाठी सिद्धार्थ लोखंडे, सातपूर.